पाक तर टाकलाय. हे बघा, हे बघा, इकडे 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 इकडे, हे बघा, हे बघा, कोथेर उरलाय मच्छीचा. आणि चापून काढल्यास का या बोसकीच्या आत.
चापून काढलंय ना.
मस्त साईज आहे. तुम्हाला माशांची साईज दाखवत आहे. हे बघा माशांची साईज,
सावकाश सावकाश.
साईज बघा माशांची.
हे पण दोन टाक. हे दोन, हा तो एक.
तुम्हाला पाहिजे वाटतं.
आणि ही मच्छी घ्यायला आलेली मंडळी.
अजून एक. बस किती झालं?
हबीबी कम टू दुबई. नमस्कार मंडळी, Satish Mhatre YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज बऱ्याच दिवसातनं पुन्हा एकदा आलेलो आहे उघडीवर सकाळी सकाळी. तर आज बोसकी तर उकवणार आहेत, तर उघड पूर्ण सुकवायचा टाईम झालेला आहे आणि हा आता सात जूनला पुन्हा एकदा लिलाव होणार आहे. तर बघूया आता काय मच्छी भेटतंय. बारीकानं सोरवायला न्यायला बरीच माणसं येतात इथं. हे बघा, दाखवतो तुम्हाला, माझ्या पाठीमागच आहे, सुकवायचं काम चालू आहे. तर काय भेटते बोसकीला पहिला बघूया, नंतर काय मच्छी पकडतील काय माहिती नाही, पण बोसकीला भरपूर मच्छी भेटेल. तर ही बघा, एक वेळा बोसकी उकवलेली आहे,
एकच गोष्टी आहे अजून.
एकदाच बोसकी उकवली, आणखी बोसकी मांडलेली आहे. तर मच्छी बघा किती भेटलेली आहे.
जाऊ दे गोष्टी उभा.
एक एक रस दे
ही टोपली कोलबी भरून आहे.
बस चल, मी ठेवतोय.
तर मच्छी निसाचं काम चालू आहे. भाई पाटील, नंदू आणि उदय म्हात्रे. हे बघा मंडळी.
तयार तयार.
तर हे बघा बोसकी एक मांडलेली आहे. उदय म्हात्रे गेलाय उकवायला. बघूया काय भेटते बोसकीला. एकीकडे उकवलेली आहे तरी पण वाट बघू आता. उदय म्हात्रे बोसकी तर उकवतोय. किती मच्छी आहे.
बाबा बाबा बाबा, बोस बोका तर फुल भरलाय. असं मिक्स मच्छी सगळी आहे.
वसूल भरला का तुला?
हे बघा,
येते येणार नाही.
दोघांना उचलत नाही. बाबा बाबा,
उठू दे.
दोघांना उचलत नाही. हे बघा, दोघांना उचलत नाही, आवरे भेटले. बाबा बाबा, आत्ताच पंधरा मिनिटापूर्वी बोसकी उकवली.
आता मारला सर.
हे बघा, भरलाय, बकेट भरलाय बघा. हे बघा
हो, मोठा गेलाय.
साईज,
काय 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 भेटत
हे बघा, भरपूर भेटलाय.
सेकंड नसतं.
पंधरा मिनिटाचा हे काम फक्त. आणि दुसऱ्या साईडला पण बोसकी मांडलेली आहे, उचलत नाही, आवरं पडलं.
काय आता फुल पडली.
हो बा, उदय दाखव.
काय व्हिडिओ लागतो ते.
हा, हे बघा, हे बघा, एक साईडला रास आहे, रास भरलेली.
म्हणजे त्यांचे फायदा.
भाई साईज दाखव. हे बघ,
ती मोठी
ही आली चिंबोरी, चिंबोरी, चिंबोरी. ही बघा, चांगलाच भरलाय बाई. आता आवर मासं पडलं ही काय करशील?
ते आता म्हणलात जमा.
हा
हे मासा आता सगळे इथंच विकणार.
हे बघा मासं आलं जवळ. हे बघा भरपूर मच्छी आहे. अर्धा अर्धा किलोचं एक एक किलोचं मासात. हे बघा आलं बघ जवळ मोठं बारीक मासात बघा.
ते भरून ना मग.
आणि एक तर निसाचा काम चालू आहे. तिसरी बोसकी उकवायची आहेत. आणि निसालाच त्यांना उद्या किती टाइम झाला तुम्हाला निसाला? एक बोसकीचे याला एक तास लागतंय. चांगलाच काम झाला यो. भरपूर भेटलेली आहे मच्छी. तर, तर पहिलाच गिरायक आलेला अजय ठाकूर.
चवली पाहिजे खरं
अजय ठाकूर काय घेणार?
जितारी घेण्यासाठी आलेलो आहे.
जितारी घेण्यासाठी. बाई किती किती जितारी भेटलीत?
हा, तरी आता सध्या चारच किलो भेटलेले आहेत.
आणि मास
मासा आता जवळजवळ दहा किलो होतील. आपण निसाच आहे.
मोठं. आणि निसाचं काम चालू आहे.
निसाचं काम चालू आहे.
ही बघा
हा,
मच्छी,
काही नाही भेटला.
एक जितार
काय काम केलं सगळं कोणीतरी.
ही बघा मच्छी, मासाच सगळं मास. इंग्लिश मासा, इंग्लिश मासा
जीव मरतो.
मिक्स जिता बितार आहे.
डायरेक्ट भरून दिलं म्हणून तो कोलबी याच्या म्हणून.
ही सोडवण्यासाठी एकदम भारी आहे. हे बघा जितारी. निसाचं काम चालू आहे. तर बेलपाडा गावातील नंदू बॉस आलेला आहे मासे घ्यायला. जिवंत मासे आता ते मासे चालवलेत सोडायला. त्यांचे मोठ्या तल्या खोदलेल्या आहेत मच्छीच्या. तर बॉस किती बरण्या घेणार?
भरणे आता जवळजवळ होतील तेवढ्या
हल्ली सात आठ बरण्या घेऊन गेलाय,
जिवंत आहेत. पंधरा झाल्या, पंधरा झाल्या.
पंधरा पंधरा बरण्या घेऊन गेलेला आहे माशांच्या. आता किती चालवल्या
आता दोन
तर किती होतील तरी पण मासं?
मासे जर जिताडी नाही सोडवली तर माशांचा थर पडेल मग.
माशांचा थर पडणार आहे. आणि कोणाला जर मच्छी घ्यायची असेल,
आणि असा मासा होईल,
हे बघा साईज बघा, साईज पण दाखवते.
असा मासा होईल बघ,
तर ही बघा साईज, साईज दाखवते माशांची. ही साईज होईल माशाची.
असा मासा होईल.
तर याच्यानंतर जर तुम्हाला मच्छी घ्यायची असेल ना तर नंदू बॉसच्या घरात शंभर टक्के भरपूर मासे भेटणार आहेत होलीला.
होलीला होलीला पाहिजे असेल भरपूर होलीला भेटणार.
ही बघा
गॅरंटीमध्ये गाबोलीमध्ये भरलेली चुनी,
गाबोलीची आहेत सगळी, बाई सांगताय.
पावसाळ्याच्या अगोदरची वल्गन.
आणि एकदम सरबीची असतात, खावायला एकदम टेस्टी. पाटीलनी काय बघलाय, सगळ्या करपाल्या आहेत,
करपाली चापून करल्या,
सगळे चापून काढल्यास का या बोसकीच्या आहेत.
चापून करल्या ना.
मस्त साईज आहे. हे बघा सगळ्या करपाली,
पाणी भरून आला तरी चालेल का नाही?
बाई पटेल सगळ्या करपाली आहेत. पाक तर टाकलाय, बघूया आता काय भेटते पागाला. पाक भरल बहुतेक माशान. हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे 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 इकडे, हे बघा, हे बघा
भरले जे
साईज बघ माशी. अजय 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 पकडतो. हे बघा साईज बघा, चेहऱ्याच्या वरा चेहऱ्याच्या वरा दिसते साईज बघा माशाची. आणि हे बघा भरलाय पाक,
तू जर काका झटकला
फुल पाक भरलाय माशान. एकीकडे बोसकी उकवाचा काम चालू आहे, तिसरी बोसकी. उदय तर खालती उतरलाय, उदय भेटेल.
डबल उपवासी आहेत बोल ये डबल उपवासी आहे.
ही तिसरी अंदा तिसरी बोसकी उकवतो ना उदय
हा डबल
डब्बल. आता काय भेटते बघूया. नंदू भेटेल ना? बाबा बाबा, हे मास सोरवाच्या लायकीच सगळं.
तिसरी कोणी बरं ये.
तिसरी उकवणी
ही लय आहे.
ही बघा. उदय उचलेल का नाही?
नाही उचला ते दोघं लागते. आहे तो आहे ते आहे ते बघ.
सोराच्या लायकीचाच जास्त. आता एंडिंग आलाय ना. बाबा वा, दोघांना उचलं नाही.
अरे अर्धा अर्धा घेऊचा असतो उदय.
हे बघा नंदू दोघं उचलताना नंदून उदय उचलत नाही आवर. बाबा बाबा तो तिसराच झोला आहे. पाठीमाग खाल तिकडे उदय खालती का तेच बघ.
दोन किलो एकाच.
बाबा बाबा हे बघा
नाही
तुला.
ती नाही माझं ते आवडत नाही. ते म्हणजे
थांब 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 थांब, मी परत येते.
उचलत नाही आवर पट परलन.
मोठं मोठं कार
दोन दोन तीन तीन टप्प करायला लागतील बहुतेक.
बाकी कसा बदलतो?
बाप उचलत नाही आवर. हे बघा
उन्हाळे आले आता
ही जे
नाही
वैभव पटकन ये, मी ते गाडीत तीन घेत आहे, बरं झालं पण.
अरे तुझ्या ब्रँडीच्या
हा डायरेक्ट घेते का?
माहिती आहे तुला.
नको येऊ आता.
एकेच बोसकीन भरपूर भेटलाय.
तेव्हा दात मारलं बरं बरं लागलं लगेच.
ती जेली ती जे तुला ते देव.
तर तुम्हाला माशांची साईज दाखवत आहे. हे बघा,
टाकूया.
हे बघा माशांची साईज,
वजन वजन करायला घे एक तू तिथं काटाय बघ.
माशांची साईज बघा. तुम्हाला वजन करून पण दाखवत आहे. हे बघा सातशे नव्वद ग्राम आहे. तर पाऊण किलोच्या वरती पाऊण किलोच्या वरती एक एक मासा आहे. तर बरंच मासं भेटलं. आता शेवटचा एंडिंग आलाय त्याच्यामुळे हे बघा साईज भरपूर तशा मोठे मोठे साईज, बिग साईज. तर जर घ्यायची असेल तर बेलपाडा गावातील भाई पाटील त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
कोलब्या कधी भेटल्या नाही बघा, टोपल्या भरल्या. हे बघा, भरपूर कोलबे भेटल्यान, मासं पण जाम भेटल्यान. गाबोलीचा चिवणा. चौथी वेल, चौथी वेल उदय बोसकी उकवतोय. चौथ्यांदा चौथ्यांदा बहुतेक उचलाची नाही आवरी गवलीन का काय. हे बघा, चौथ्यांदा गवलीन दाखवतो तुम्हाला. हे बघा, अर्धा बकेट भरलाय. हे बघा, अर्धा बकेट भरलाय. हे बघा, कोथेर उरलाय मच्छीचा, मच्छीचा कोथेर उरलाय, कोथेर. मासं सगळं सोराच्या लायकीचं होतं. मंडळी बरीच आलेली आहे आणि मच्छी सोरवण्यासाठी घ्यायला. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.